हिरवी मिरची टाकली, ओवा टाकलाय, जिरी टाकली, मीठ टाकलंय, कोथिंबीर टाकली आणि लसूण टाकलाय. हे वाटण तयार केले त्यासाठी. आता त्यासाठी परत हे भोपळा खिसून घेतला, दुधी भोपळा, ही कांद्याची पात, हे गव्हाचं पीठ आणि हे ज्वारीचं पीठ. आता हे आपण मिक्स करून घेणार आहोत. आता हे वाटण याच्यात टाकून घेऊ. आता आपलं पीठ मळून झालंय. आता आपण थालीपीठ करायला घेऊया. आता गॅस पेटून घेऊ. हे असं याच्यावर टाकून घ्यायचं. त्याच्यावर आधी थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे ते त्याला चिटकत नाही. हे असं थापून घ्यायचं गोल. त्याला एक असं धाव पाडायचं. पाणी टाकल्यामुळं अजिबात चिटकत नाही त्याला. म्हणजे आपला गॅस फुकट जात नाही.
आता हे तुम्ही दह्यासोबत बी खाऊ शकता, सॉस सोबत बी खाऊ शकता, कशासोबत पण छान लागतं हे. त्याच्यात मीठ मिरची घातलेली असल्यामुळे आपल्याला तिखटाची काही गरज लागत नाही परत. खूप छान वास येतोय. आता आपण खाऊन बघूयात कसं लागतंय ते. गरम गरम थालीपीठ आणि दही बघा किती छान दिसतंय, खूप छान लागतं, एकदम भारी.